राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षचिन्ह असलेल्या घड्याळबाबत अजित पवार गटाचा दावा मान्य करत निवडणूक आयोगानं शरद पवार गटाच्या विरोधात निकाल दिला. यावरून मंगळवारी अर्थात कालपासून संध्याकाळपासून मोठी चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात झालेली पाहायला मिळाली. शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेसबाबतही फुटलेल्या गटाच्या बाजूनं निकाल आल्यानंतर त्यावरून सत्ताधाऱ्यांवर टीका केली जात आहे, हे साहजिक होतं. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाविरोधात शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी केली असताना शरद पवार गटानं निवडणूक आयोगाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतच्या निकालावर चार मोठे आक्षेप घेतले आहेत. ते कोणते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. मंडळी, पहिला आक्षेप आहे दोन हजार एकोणवीस पासून मतभेद जर पक्षात होते तर मग पदं कशी मिळाली? निवडणूक आयोगाने आपल्या निकालात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन हजार एकोणवीस सालापासूनच मतभेद असल्याचा उल्लेख केलाय. मात्र या मुद्द्यावर शरद पवार गटातील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आक्षेप घेतलाय. आयोगानं अजित पवारांसह दोन्ही बाजूंच्या नेत्यांची निवड चुकीची असल्याचं सांगितलंय. मग ते काका मोठ्या मनाचे होते म्हणून पक्षफुटीनंतर त्यांना परत घेतलं आणि बाळाच्या डोक्यावर हात फिरवत त्याला उपमुख्यमंत्री केलं. अर्थात अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाऊन पहाटेचा शपथविधी घेतला होता, तेव्हाची ही घटना जितेंद्र आव्हाड यांनी सांगितली आहे. मग मतभेद कुठला? अजित पवार जर माफी मागत त्यांच्या पायाशी गेले तर त्याला माफ करणं शरद पवारांचं मोठं मन आहे, त्याला माफ केलं, उपमुख्यमंत्री केलं, विरोधी नेत पक्षनेता केलं, मग निवडणूक आयोग दोन हजार एकोणीसच्या संदर्भावर का जात आहे असा सवाल शरद पवार गटाने आक्षेप घेतलेला आहे. यानंतरचा शरद पवार गटाने घेतलेला दुसरा आक्षेप आहे तीस तारखेच्या बैठकीचं पत्र नेमकं कुठं आहे? दरम्यान तीस जून दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत अजित पवारांना राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यात आल्याचा दावा शरद अजित पवार गटाकडून केला जात आहे. त्यावर जितेंद्र आव्हाडांनी बोट ठेवले. निवडणूक आयोग तीस जूनच्या बैठकीचा संदर्भ लपवू पाहत आहे, कारण त्यांना हे लक्षात आले की तीस तारखेचं पत्र ग्राह्य मानलं तर दोन तारखेचा आणि पुढचे सगळे प्रकार पक्षविरोधी ठरतात. तीस तारखेला सह्या केलेल्या असल्या तरीही त्या कृती पक्षविरोधी ठरतात. त्यातून सुटण्यासाठी निवडणूक आयोगाने दोन हजार एकोणीसचा मार्ग पकडलाय. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या निर्णयाला काही अर्थ उरलेला नाहीये असं जितेंद्र आव्हाड यांनी भूमिका मांडली आहे. तीस तारखेची बैठक लपवली का जातीये? एका खोलीत बसून तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही की राष्ट्रीय पक्ष आमचा, हा आमचा अध्यक्ष वगैरे. त्याची नोटीस कुठे आहे? कुणाला नोटीस पाठवली? त्याची कॉपी कुठे आहे? काहीतरी संविधानाप्रमाणे झालं पाहिजे ना. त्यांचीही निवड बेकायदेशीर, आमचीही निवड बेकायदेशीर, मग आयोगानं निर्णय कुठल्या आधारावर दिलाय असा भरभक्कम सवाल शरद पवार गटाने आणि जितेंद्र आव्हाड आमदार यांनी केलेला पाहायला मिळतोय. अपात्रतेच्या याचिका आणि विधिमंडळ गट दरम्यान आपल्या आक्षेपामधला तिसरा आक्षेप आव्हाडांनी अपात्रतेच्या याचिका संदर्भात सर्वोच्च न्यायालय ने केलेल्या टिप्पणीबाबत नोंदवला आहे. सुभाष देसाई निकालात सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की अपात्रतेबाबतच्या याचिका प्रलंबित असताना तुम्ही पक्षाबाबतचा निकाल देण्यासाठी विधिमंडळ गट हा निकष लावूच शकत नाही. महाराष्ट्रात या याचिका प्रलंबित आहेत. सर्वोच्च न्यायालयाने एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीसमध्ये स्पष्टपणे नमूद केलं आहे असं आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. यानंतर नेमका निकष कोणता पर्याय तर दिला होता. याचबरोबर निवडणूक आयोगाने शरद पवार गटाकडून देण्यात आलेला पर्यायाचा उल्लेखच निकालात केला नसल्याचा दावा आव्हाडांनी केलाय. आयोगानं आम्हाला सांगितलं की सादिक अली व्यतिरिक्त निकषासाठी नवीन काहीतरी पर्याय द्या. आम्ही पर्याय दिला की राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यात कुणाचा सहभाग होता? त्यांचं सरळ उत्तर होतं शरद पवार. निकाल देताना ते म्हणाले की यांनी आम्हाला पर्याय दिलेलेच नाहीत. आम्ही पर्याय दिल्याची पत्र आहेत आमच्याकडं, असं देखील शरद पवार गटाने आणि जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले. निवडणूक आयोग एकतर खोटं तरी बोलत आहे किंवा विसरभोळं तरी आहे असं आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. या शरद पवार गटाने निवडणूक आयोगावरील आक्षेप तुम्हाला योग्य वाटतात का? याबद्दल तुमचं नेमकं मत काय? आणि राष्ट्रवादीची जी सुनावणी झाली, राष्ट्रवादीचा जो निकाल आला N C P बाबतचा, त्यावर तुमचं मत काय? नक्की कमेंट करून सांगा. या आक्षेपाबद्दल देखील कळवा आणि अशाच लेटेस्ट माहितीसाठी पाहत रहा व्हिडिओसाठी NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.